नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, नताशा ही शैला नसून नताशाच आहे हे मुक्ता सावनीला कशाप्रकारे सिद्ध करून दाखवेल हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की मुक्ताने हर्षवर्धनच्या घरी आलेली असते आणि त्यावेळी तिने फोनवर ऐकलेलं असतं की हर्षवर्धनने नताशा नावाच्या मुलीला टाईम स्पेंड करण्यासाठी घरी बोलवलेलं असतं आणि हे सगळं ऐकून मुक्ताला धक्का बसलेला असतो. मुक्ता म्हणू लागते की नाही, मला हे सगळं काही सागरला सांगावंच लागेल, माझ्या हे तत्वात बसत नाही. आदित्यच्या आयुष्याचा भविष्याचा विचार करून मला हे सगळं काही सागरला सांगावंच लागेल आणि म्हणून मुक्ताने सगळं काही सागरला सांगितलेलं असतं. मुक्ताने सागरला सांगितलेलं असतं की सावनी घरी नसताना हर्षवर्धन दुसऱ्या मुलींना घरी बोलवत आहे आणि तो फोनवर विचित्र भाषेमध्ये बोलत होता. तर सागर म्हणू लागतो, परंतु तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही त्या विषयात का पडत आहात, तुम्ही प्लीज या विषयामध्ये पडू नका. मुक्ता ही सागरला म्हणू लागते की आपल्याला हे सगळं काही सावनीला सांगायला हवं आहे. सागर म्हणतो का? तर मुक्ता म्हणते आदित्यसाठी, कारण आपल्या आदित्यच्या भविष्याचा विचार करून आपल्याला हे सगळं काही सावनीला सांगून त्यापासून सावनीला वाचवायला हवं. अहो तुम्हाला कळतंय का, आदित्यच्या आयुष्याचा प्रश्न आहे. पुढे जाऊन आदित्य त्या माणसाला वडील म्हणून स्वीकारणार आहे आणि हेच संस्कार आदित्यवर होणार आहेत का, आपल्याला ते चालणार आहेत का? सागरला मुक्ताचं म्हणणं पटलेलं असतं म्हणून सागर आणि मुक्ता सावनीला समजवण्यासाठी जातात. तर सावनी म्हणू लागते नाही, माझा हर्ष असा कधीच करू शकत नाही, माझ्या हर्षवर माझा पूर्ण विश्वास आहे. मुक्ता म्हणते माझं ऐकून तरी घ्या. मात्र सावनी काही ऐकून घ्यायला तयार नसते. सावनी म्हणू लागते मग आत्ताच आपण घरी जाऊन पाहू, तुम्ही जे सांगत आहात ते खरं आहे का? तर सावनी ही मुक्ता आणि सागरला घरी घेऊन आलेली असते आणि ती बेडरूमचा दरवाजा उघडून पाहते तर खरोखरच हर्षवर्धन दुसऱ्या मुलीसोबत टाईम स्पेंड करत असतो आणि ते पाहून सावनीला धक्काच बसतो. सावनी मोठ्यानेच ओरडत हर्षवर्धनच्या कानाखाली मारते, परंतु हर्षवर्धन स्वतःला सावरण्यासाठी सावनीला म्हणू लागतो, सावनी माझ्यावर विश्वास ठेव, असं काही नाही, माझं प्रेम फक्त तुझ्यावर आहे आणि तुला माहिती आहे का, अगं तू या मुलीबद्दल बोलतेस का, ही मुलगी कोण आहे तुला माहीत आहे का, अगं ही तर एक वेडिंग प्लॅनर आहे, या शहरातील सर्वात मोठ्या वेडिंग प्लॅनर, अगं तूच तर मला कार्ड दिलं होतंस. असं म्हणत हर्षवर्धन आपल्याजवळचं कार्ड दाखवतो आणि म्हणू लागतो की हे बघ, हेच कार्ड ना, आणि या तर शैला मॅडम आहेत. नताशाला तो कार्ड दाखवत म्हणू लागतो शैला मॅडम ना? तर नताशाही हर्षवर्धनच्या होला हो म्हणते आणि म्हणू लागते हो मी शैला मॅडम, या शहरातली सर्वात मोठी वेडिंग प्लॅनर. तर हे ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता ही सागरला म्हणू लागते या तर नताशा आहेत. सागर म्हणतो त्यांना त्यांचं नाव शैला आहे हेही आताच कळालंय, बघा ना त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळत आहे. तर सागर आणि मुक्ताला सगळे डावपेच कळालेले असतात, पण हर्षच्या बोलण्यावर सावनीचा विश्वास बसतो आणि सावनी म्हणू लागते हर्ष सॉरी. त्यानंतर सावनी मुक्ताला म्हणू लागते मुक्ता मी तुझ्यावर विश्वास ठेवून मी हर्षवर आरोप केलेत. हे ऐकून सागरला खूप राग येतो. सागर मुक्ताचा हात पकडतो आणि मुक्ताला घरी घेऊन येतो आणि म्हणू लागतो मी म्हणालो होतो या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका. मुक्ता म्हणते नाही, मला सावनीची काळजी वाटत आहे. आणि मुक्ता मनाशीच ठरवते की आता काही झालं तरी मी हे सगळं सत्य शोधून काढणारच. आणि ती सागरला म्हणते सागर प्लीज मला ह्याच गोष्टीमध्ये एकदा साथ द्या की हे सगळं सत्य मला शोधून काढायचं आहे.
सागर म्हणतो, अजूनही तुम्ही पिच्छा सोडलाच नाही आहे का? तुम्ही त्या सावनीच्या आयुष्यात का पडत आहात? तिला कशाचीही अक्कल नाही आहे, फक्त मेकअप करायची अक्कल आहे. मुक्ता म्हणते, परंतु ती एक स्त्री आहे, मग एका स्त्रीला या सगळ्यातून वाचवणं आपलं कर्तव्य आहे ना? सागर म्हणतो, तुम्हाला समजावून काही उपयोग होणार नाही. तर दुसरीकडे सावनीने नताशाला घरी बोलवलेलं असतं आणि म्हणू लागते की आम्ही खरंच चुकलो. तर नताशा नाटक करत म्हणू लागते, एवढी सगळी चूक करून झाली आणि आता पुन्हा मला घरी बोलवलं आहे, अजून अपमान शिल्लक आहे का? तर सावनी माफी मागत म्हणू लागते, शैला मॅडम माफ करा, परंतु आमच्या वेडिंग प्लॅनिंगच्या काय काय आयडिया तुम्ही सुचवल्या आहेत त्या मला सांगा ना. हे ऐकताच नताशाच्या चेहऱ्यावरचा मात्र रंगच उडालेला असतो. तर हर्षवर्धनला काय करावं हे कळत नाही, म्हणून हर्षवर्धन इशाऱ्यानेच नताशाला सांगू लागतो की काय काय सांगायचं आहे आणि त्याप्रमाणे नताशा सांगू लागते. तर सावनीच्या हे सगळं काही लक्षात येतं आणि सावनी म्हणते, तुम्ही माझ्याशी बोलत आहात, मग तुम्ही हर्षकडे का पाहत आहात? सावनीला संशय आलेला असतो. तर हर्षवर्धन म्हणू लागतो, काही नाही गं सावनी, अगं मी त्यांना हेच इशाऱ्याने सांगत आहे की जे काही महत्त्वाचं आहे आणि ज्या काही सरप्राईज आहेत त्या सांगू नका, कारण मला सांग, मी एवढं काही प्लॅन केला आहे, एवढी मोठी तुला सरप्राईज द्यायची आहेत आणि ती जर त्यांनी आताच तुला सांगितली तर मग त्यामध्ये मजा काय राहणार? तर सावनीचा या गोष्टीवर विश्वास बसतो. तर हर्षवर्धन म्हणू लागतो, शैला मॅडम तुम्ही आता प्लॅन करायला घ्या आणि सगळं काही नीट व्हायला पाहिजे, यामध्ये काहीही कमी पडायला नको आणि यानंतर आपली भेट होईलच. आता तर सावनी मॅडमची आणि तुमची ओळख झाली आहे. हर्षवर्धनच्या या सर्व नाटकांवर सावनीचा विश्वास बसलेला असतो. तर हर्षवर्धनने सावनीचं मन जिंकलेलं असतं, परंतु हर्षवर्धनला चान्सही मिळालेला असतो. तो कुठेही नताशाला बाहेर भेटू शकत असतो आणि वेडिंग प्लॅनच्या नावाखाली तो नताशाला भेटण्यासाठी हॉटेलवर जात असतो. वारंवार तो नताशाला भेटण्यासाठी जात असतो, मात्र यातलं सावनीला काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे मुक्ताही सावनीचा विचार करते आणि म्हणू लागते, एवढी वर्ष झाली सावनी आणि हर्षवर्धन एकत्र आहेत आणि सावनी नेहमीच त्या हर्षवर्धनवर विश्वास ठेवते आणि त्याला हवं नको ते सगळं काही करत असते, त्याच्या मनासारखं सगळं करत असते. परंतु हर्षवर्धनने काय केलं? शेवटी सावनीचा विश्वासघातच केला, प्रेमाचा आणि तिच्या विश्वासाचा फक्त विश्वासघात केला. परंतु सावनीची ही अवस्था मला पाहवत नाही. काही करून मला सावनीला सगळं सत्य सांगायलाच हवं. तिने माझ्यावर विश्वास ठेवो अथवा न ठेवो, परंतु मी प्रयत्न करणार, कारण मला सत्य सावनीपर्यंत घेऊन यायचंच आहे. असं म्हणत ती म्हणू लागते, यासाठी मला सागरची मदत घ्यावी लागेल. ती सागरला म्हणू लागते, सागर मला आता तुम्ही मदत कराल का? सागर म्हणतो, सावनीच्या बाबतीत असेल तर मी खरंच मदत करणार नाही. मुक्ता म्हणते, सागर प्लीज एक चान्स मला द्या आणि एकदा मला मदत करा. मी त्या हर्षवर्धन आणि नताशाचं खरं रूप सावनीसमोर आणायचं ठरवत आहे. सागर म्हणतो, पण या सगळ्याने काय होणार आहे? तर मुक्ता म्हणू लागते, कारण सावनी ही आदित्यची आई आहे आणि या नात्यानेच मला सावनीला वाचवायचं आहे. सागर म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला एकदा मदत करायला तयार आहे. असं म्हणत सागर हा मुक्ताला मदत करायला तयार होतो. तर सागर हा मुक्ताला म्हणतो, परंतु तुम्ही हे सगळं काही कसं सिद्ध करणार आहात? कारण तुम्ही पाहिलं ना त्या हर्षवर्धनने काय सांगितलं, ती तर शैला आहे, मग आता आपण हे सिद्ध कसं करणार आहोत? मुक्ता म्हणते, हो तेच तर आपल्याला सिद्ध करायचं आहे.
ते आपण इंटरनेटच्या माध्यमातून करू शकतो, कारण आपल्याला तिचं नावही माहिती आहे आणि ती कशी दिसते हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण फोटो आणि तिच्या नावावरून सगळं काही चेक करू शकतो. सागर म्हणतो काय? मुक्ता म्हणते हो, आपण अगोदर फेसबुक चेक करू आणि त्या फेसबुकवर तुम्ही सर्च करा नताशा नावाची मुलगी. तर सागर म्हणतो ठीक आहे. तर सागर आणि मुक्ता लॅपटॉपवर सर्च करतात आणि नताशा नावाच्या मुलीचे प्रोफाईल पाहू लागतात. तर कारण सागर आणि मुक्ताला त्यांचं सरनेम माहीत नसतं, म्हणून सागर आणि मुक्ता फोटो पाहून ती मुलगी पाहत असतात. तर त्याचवेळी सागर आणि मुक्ताला नताशाचं खरं नाव समजतं आणि नताशाची I D मिळते. सागर आणि मुक्ता नताशाची प्रोफाईल चेक करतात. तर त्यानंतर नताशाचे खूप काही फोटो त्यांना सापडतात. तर त्यांना कन्फर्म होतं की ही मुलगी नताशाच आहे. तर त्यानंतर मुक्ता म्हणू लागते की आता दुसरा पर्याय म्हणजे इंस्टाग्राम, इथेही आपण चेक करायला हवं, कारण आपल्याला सावनीला सिद्ध करून दाखवायचं असेल तर एक पुरावा उपयोगी नाही आहे. तर सागर म्हणतो ठीक आहे. तर त्यानंतर सागर आणि मुक्ता इंस्टाग्राम चेक करतात. तर तिथेही नताशा नावाची मुलगी म्हणजेच ही शैलाच असते. तर मुक्ता ही सागरला म्हणू लागते, सागर ही कोणीही शैला नावाची मुलगी नाही किंवा कोणीही वेडिंग डिझायनर नाही आहे, तर ही एक नताशा नावाची मुलगी आहे. तर त्यानंतर मुक्ता ही त्या नताशाची फ्रेंड लिस्ट चेक करते. तर मुक्ता पाहते तर त्या लिस्टमध्ये हर्षवर्धनचंही नाव असतं. ते पाहून मुक्ताला धक्का बसतो. मुक्ता सागरला म्हणू लागते, हे पहा, या लिस्टमध्ये सुद्धा हर्षवर्धनचं नाव अगदी अग्रस्थानी आहे. तर सागर मुक्ताला म्हणतो, परंतु हे पुरावे दाखवल्यानंतर सावनी तुझ्यावर विश्वास ठेवेल का? मुक्ता म्हणते काही माहीत नाही. सागर म्हणतो आता मात्र हा शेवटचा पर्याय आहे, त्यानंतर सावनीला जे करायचं आहे ते करून दे, तिच्या पायावर दगड मारून घ्यायचा आहे तर तिला मारून घेऊ दे, नंतर मात्र तुम्ही यामध्ये पडायचं नाही. मुक्ता म्हणते ठीक आहे, परंतु मी एकदा सावनीला हे पुरावे दाखवू का? सागर म्हणतो ठीक आहे, तुम्ही दाखवू शकता. तर मुक्ताही सावनीजवळ जात म्हणू लागते, सावनी तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल. तर सावनी म्हणते नाही, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. तर मुक्ता म्हणते सावनी आता तुला माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा नाही आहे ना, मग नको ठेवू, परंतु मी जे काही पुरावे दाखवत आहे त्यावर मात्र तुला विश्वास ठेवावाच लागेल. तर सावनी विचारते कोणते पुरावे? तर मुक्ता म्हणते हे बघ. असं म्हणत मुक्ता सर्व पुरावे सावनीला दाखवते आणि त्यानंतर ती Facebook I D, Instagram I D सगळं काही नताशाचं दाखवते आणि वेडिंग कार्ड जे हर्षवर्धनने दाखवलेलं असतं ते मुक्ता सावनीला दाखवत म्हणू लागते, ही शैला नावाची मुलगी वेगळीच आहे आणि तुमच्या घरी आलेली ती नताशा नावाची मुलगी होती आणि हर्षवर्धनने टाईम स्पेंड करण्यासाठी त्या मुलीला बोलवलं होतं. तर ते ऐकून सावनीला धक्का बसतो. सावनी म्हणते असं कसं शक्य आहे, मग ती शैला नावाची मुलगी कोण आहे? तर मुक्ताही आपल्याजवळ असलेला शैला मॅडमचा फोटो दाखवत म्हणू लागते की ह्या शैला मॅडम आहेत, हवं तर तुम्ही फोन करून पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर सावनी त्यांना फोन करते आणि विचारते की तुम्ही आमच्या घरी आला होता का? तर त्या मॅडम म्हणू लागतात नाही, मी तरी तुमच्या घरी आले नाही आहे, तुम्हीच मला एकदा कॉल केला होता वेडिंग प्लॅनसाठी, परंतु त्यानंतर काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि त्यामुळे आम्ही तुमच्या घरी आलो नाही. हे ऐकताच सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळं काही सावनीला सत्य समजलेलं असतं.
आता सावनीला मुक्ता म्हणू लागते, सावनी तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या. गेल्या सहा वर्ष ज्या माणसावर तुम्ही विश्वास ठेवून स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला आहे त्या माणसाला आता काय शिक्षा द्यायची आहे ते तुमचं तुम्ही बघून घ्या. मी फक्त तुम्हाला सावध करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण आम्हाला हे सगळं आदित्यसाठी करायचं होतं. आदित्य पुढे जाऊन ज्या माणसाला वडील म्हणून स्वीकारणार आहे तो माणूस कसा आहे हे तुम्हाला अगोदर कळायला हवं, यासाठीच आमचा हा प्रयत्न होता. परंतु यानंतर आम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पडणार नाही आहोत. तुम्हाला जे करायचं आहे ते करा. तर मिहिर सावनीला म्हणू लागतो, ज्या माणसांना तू आजपर्यंत वाईट म्हणत आली आहेस त्याच माणसांनी आज तुझ्या भल्याचा विचार केला आहे आणि यांच्याच सांगण्यावरून मी हर्षवर्धनजवळ तुझ्यासाठी लग्नाची मागणी घालण्यासाठी आलो होतो, परंतु आज मला हर्षवर्धनचं खरं रूप कळालं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा हर्षवर्धनच्या बाबतीत असा विचार नाही करू शकत आणि तुझ्या भल्याचा विचार जर मला करायचा असेल तर मी तुझं लग्न हर्षवर्धनसोबत नाही लावून देऊ शकत. हे ऐकून सावनी म्हणते, मिहीर तू हे काय बोलतोयस? मिहीर म्हणतो, हो, यानंतर भाऊ म्हणून मी हेच कर्तव्य पार पाडणार आहे. मी तुझं लग्न हर्षवर्धनसोबत स्वतःहून लावून देणार नाही. तुला जर करायचं असेल तर तू करू शकतेस, यामध्ये माझा काही सहभाग नसणार. हर्षवर्धन कसा आहे हे मला पहिल्यापासूनच माहीत होतं, परंतु तुझ्या डोळ्यावर हर्षवर्धनच्या प्रेमाची पट्टी होती आणि यातून तुला बाहेर काढण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला, परंतु तुला जर बाहेर पडायचंच नसेल तर तुझ्या आयुष्याचं तू बघून घे. यानंतर मात्र मी यामध्ये पडणार नाही. मी तुझे डोळे उघडून देण्याचा प्रयत्न केला, एक भाऊ म्हणून मी माझं कर्तव्य पार पाडलं. यापुढे जाऊन तू मला दोष देऊ नकोस की तू माझ्या आयुष्याचा विचार केला नाहीस. एक बहीण म्हणून मी तुझा विचार केला आहे, परंतु तुला ते कळायला हवं. यानंतरही तुला जर माझ्यावर विश्वास ठेवायचा नसेल तर नको ठेवूस, मग तुझ्या आयुष्याची तू. तर सावनीला या तिघांवरही विश्वास बसू लागतो आणि सावनी म्हणू लागते, हे काय केलं आहे हर्षवर्धनने? हर्षवर्धनने माझा मोठा विश्वासघात केला आहे. हर्षवर्धन आपल्यासोबत असा वागला या गोष्टीचा सावनीला धक्का बसलेला असतो. आता सावनी हर्षवर्धनसोबत लग्न करेल का? एवढं कळल्यानंतर सावनीमध्ये बदल होईल का? सावनी हर्षवर्धनला आता काय शिक्षा देईल? त्याला कोर्टामध्ये खेचेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजचा हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.